माननीय आमदार विकास पुरुष श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार प्रत्येक वेळीप्रमाणे आमच्या कुंभार समाज बांधवांच्या मागे पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना सदैव मदत करत असतात. त्याप्रमाणे यावर्षीही सुद्धा आमचे पारंपरिक कुंभार समाज बांधव हे अडचणीत आले होते. त्यामध्ये त्यांना जे कित्येक वर्षापासून आम्ही त्या सिटी शाळेजवळ आमचे पारंपरिक कुंभार समाज मूर्ती विक्री करत होतो, स्टॉल लावून मूर्ती विक्री करत होते. त्यामध्ये अडचण असल्यामुळे त्यामध्ये त्यांचा समस्या सोडवून माननीय आमदार श्री विकास पुरुष सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी आयुक्त साहेबांसोबत मीटिंग घेऊन ती जागा पुन्हा आम्हाला त्या पारंपरिक मूर्ती कुंभार समाज बांधवांना मूर्ती विक्री स्टॉल करिता मिळवून दिल्याबद्दल खूप खूप त्यांचे आभार मानतो. त्यामध्ये विशालभाऊ निंबाळकर आणि राहुलभाऊ पावडे यांनी सुद्धा आमच्या खूप त्यांनी मदत केली आणि भाऊंशी संपर्क साधून आमच्या समस्त कुंभार समाज समिती, गोरोबा काका कुंभार समाज समिती सोबत बैठक लावून दिली आणि आयुक्तासोबत त्या समस्या सोडवून त्यांनी आम्ही मदत केली आणि खूप उत्तमरित्या दरवर्षीप्रमाणे सिटी शाळा जवळ ते स्टॉल लावून पारंपरिक कुंभार समाज मूर्तिकार यांना विक्रीकरिता उपलब्ध झाली आहे आणि खूप खूप सुंदर असं नियोजन झालं आहे. त्याबद्दल आम्ही सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचे खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय श्रीराम.